एक अपघात, धूर, आग, गोंधळ आणि लगेच सुरू होतात प्रश्न. हा खरंच अपघात होता का, की राजकारणात नेहमीप्रमाणे सत्य लपवण्याचा प्रयत्न? नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात बिनधास्त राजकारण आणि आजचा विषय आहे एरोप्लेन अपघात की साजिश. घटना पाहता विमानाचं नियंत्रण सुटणं ही तांत्रिक बिघाड मानले जाते. पण घटनास्थळी असलेले फोटोज, व्हिडिओज आणि प्रत्यक्षदर्शता ही वेगळेच दाखवते. सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, अपघातानंतर इतकी घाई का? तपास पूर्ण होण्याआधीच निष्कर्ष कसे काय जाहीर झाले? ब्लॅक बॉक्सबद्दल स्पष्ट माहिती का नाही? आणि काही महत्त्वाच्या व्यक्ती त्या दिवशी प्रवासात का नव्हत्या? मित्रांनो, राजकारणात योगायोग फार कमी असतात. सत्ता, पैसा आणि ताकद जिथे एकत्र येते, तिथे प्रश्न विचारणं गुन्हा ठरतं. हा अपघात खरंच तांत्रिक होता की कुणासाठी तरी हा अपघात सोयीचा ठरला? इथे एक गोष्ट स्पष्ट सांगणं गरजेचं आहे. अधिकृत यंत्रणांनी अजून कुठलीही साजिश मान्य केली नाही. पण प्रश्न विचारणं, संशय व्यक्त करणं हा लोकशाहीचा अधिकार आहे. आज प्रश्न हा एका अपघाताचा नाही. प्रश्न आहे, सत्य आपल्यापर्यंत पोहोचतंय का, की प्रत्येक वेळी सत्य धुरामागे लपवून ठेवलं जातं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बिनधास्त राजकारणाला सबस्क्राईब करा.